तुळजापूर मंदिरामध्ये धक्कादायक प्रकार, जो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. तुळजापूर मंदिरामध्ये एका महिलेने केलं असं काही की ज्यामुळे सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. पुण्यावरून तुळजा भवानीचं दर्शन घेण्यासाठी एक महिला आयुष्यात पहिल्यांदा तुळजापूरला आली होती, पण तिथे तिने जे केलं, जे दृश्य बघितलं, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल झाला. एक अत्यंत धक्कादायक घटना या अत्यंत पवित्र स्थळी घडली, ज्यामुळे या महिलेचं नाव गुपित ठेवण्यात आलेलं आहे, कारण की या घटनेमुळे या महिलेच्या जीवाला धोका होऊ शकतो. मग काय घडलं तुळजापुरात की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली? त्या महिलेने असं काय केलं, तिला असं काय दृश्य दिसलं की ज्यामुळे तिच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे? चला जाणून घेऊया या घटनेची संपूर्ण सविस्तर माहिती. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना जी तुळजापुरातील तुळजा भवानीच्या मंदिरात घडली, जेव्हा आयुष्यात पहिल्यांदाच दर्शनासाठी आलेल्या एका पुण्याच्या महिलेने तिथे केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. परिस्थिती अत्यंत गंभीर बनली. तिची ओळख आता गुप्त ठेवण्यात आली आहे. तिच्या जीवाला धोका आहे. मग त्या महिलेने असं काय केलं, तिथे साक्षात तिला काय दिसलं, काय अनुभव आला, याचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झालेला आहे. तुळजापूरमध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणची लोक येत असतात. मग या मंदिरामध्ये महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातली लोक येतात, अगदी श्रद्धेनं मंदिरात येत असतात. तुळजा भवानीला काही ना काहीतरी साकडं घालतात. परंतु ही घटना जी आहे, असं घडेल असं कुणी विचार केला नव्हता. आजपर्यंत असं कुणी बघितलं सुद्धा नसेल, ते या महिलेने जगासमोर आणलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक त्या ठिकाणी धक्क्याचं वातावरण पसरलं आहे. मग या महिलेने नेमकं काय केलं ते आपण सविस्तर पाहणार आहोत. महाराष्ट्रातील धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथे असणारं तुळजाभवानीचं मंदिर हे देशातील एक अतिशय प्राचीन आणि प्राचीन महत्वाचं मंदिर आहे. देवी पार्वतीच्या अवतारातील तुळजाभवानी यांना समर्पित आहे. संत, राजे, योद्धे आणि सामान्य लोक या सर्वांचं श्रद्धास्थान आहे अशी या मंदिराची ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः देखील त्यांची देखील श्रद्धा या देवीवर होते. पण या घटनेने या सगळ्या इतिहासाला काळीमा फासण्यासारखं काम झालंय. सुमारे बाराव्या शतकामध्ये यादव वंशाच्या काळात या मंदिराची उभारणी झाली असं मानलं होतं. पण परंतु ही महिला पुण्यावरून प्रवास करून ही त्या ठिकाणी हे मंदिर बघण्यासाठी येणार होती, देवीचं दर्शन घेण्यासाठी आली होती. पण ह्या मंदिरात जेव्हा ती आली, जेव्हा तिने गाडी तिथे लावली आणि चालता चालता तो भयंकर प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. मग सोशल मीडियावर तिचा हा व्हिडिओ प्रसारित झाला आणि या व्हिडिओमुळे अक्षरशः लोकांमध्ये खळबळ उडाली होती. हे मंदिर जे आहे बाराव्या सुमारे बाराव्या शतकात यादव वंशाच्या काळात याची उभारणी झाली असं मानलं जातं. पुढे आदिलशहा, बहामनी आणि मुघल साम्राज्याच्या काळात या मंदिराला मोठा मान मिळाला होता. मराठा साम्राज्याच्या उदयात या देवतेनं स्थान जे अत्यंत महत्वाचं होतं. मंदिराची वास्तुशैली दगडी असून दक्षिण भारतीय शैलीचा याच्यावर प्रभाव दिसतो. उंच घुमट, शिल्पकला आणि कोरीव कामामुळे मंदिर कलात्मकदृष्ट्या उल्लेखनीय आहे.
मुख्य गाभाऱ्यात तुळजाभवानी देवीची मूर्ती जी आहे, जिच्यात आठ हात आहेत आणि ती अत्यंत जिवंत भासते. देवीच्या हाती विशेष शस्त्र आहेत. महाशिवराचा वध करताना दाखवले आहे. मंदिरात प्रवेश करताना आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. त्यामुळे दरवर्षी लाखो भाविक येतात. पण मग ही महिला ही महिला सुद्धा पुण्यावरून खास दर्शनासाठी येणार होती, परंतु तिला एक वेगळाच अनुभव तिच्या बाबतीत घडला. तिने तो अनुभव लोकांपुढे मांडला आणि त्या अनुभवाची तीव्रता इतकी होती की तिचं नाव गुप्त ठेवण्यात आलं. तिच्या जीवाला धोका बसला. आता दरवर्षी लाखो भाविक दर्शनाला येतात, पण मात्र नवरात्रामध्ये इथे विशेष अत्यंत मोठ्या उत्साहानं साजरा होतो. त्या काळात मंदिर परिसरात दिवस रात्र अखंड भक्तिमय वातावरण आहे. तुळजाभवानीला कुलदैवता मानणाऱ्या हजारो कुटुंबाचा जिव्हाळा तिथे आहे, भक्ती आहे, प्रेम आहे. पण याच हजारो कुटुंबाच्या जिव्हाळ्यावर आता पाणी फिरले. मग असं काय केलं त्या महिलेने? तुम्हाला आता वारंवार याची श- प्रश्न निर्माण होतोय. पौर्णिमा आणि अमावस्याला इथे मोठी जत्रा भरते. भाविक जे आहे देवीसमोर नारळ, फुले, चुनरी, नैवेद्य अर्पण करतात आणि आपली मनोकामना व्यक्त करतात. पण आता ही जी महिला होती, जी पुण्याहून खास मंदिर पाहण्यासाठी, तुळजाभवानी आईचं दर्शन घेण्यासाठी येणार होती, ती आयुष्यात पहिल्यांदाच इथे येत होती. ती आधी मंदिरात कधीच आली नव्हती. आयुष्यभरात ती पहिल्यांदाच आली होती. आता तिचं जे नाव आहे ते गुपित ठेवण्यात आलेलं आहे, कारण की तिच्या नावाला धोका असू शकतो. कारण की तिने जी घटना केली आहे, जी घटना समोर आली आहे, ही जी सत्य परिस्थिती आहे ती लोकांना समजल्यानंतर आता प्रचंड प्रतिक्रिया उमटत आहे. तुळजापूर शहरामध्ये या मंदिराला मोठं जे आहे एक महत्वाचं स्थान प्राप्त झालंय. देशभरातून भाविक इथे येतात, सततची गर्दी असते आणि याच गर्दीमधून असे काही भयंकर प्रकार घडत असतात. मंदिर परिसरात धूप, फुलाची दुकानं, प्रसादाचे स्टॉल, धर्मशाळा दिसतात. शासनाने यात्रेकरूंच्या सोयीसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे, परंतु मग या महिलेसोबत आणि या महिलेचा जो अनुभव आहे तिने तो सोशल मीडियावर शेअर केला. तिचा जो अनुभव आहे त्याचे छायाचित्र, चित्रफिती, व्हिडिओ क्लिप टाकण्यात आलाय आणि ज्यातून सगळ्यांना धक्का बसला आहे. आणि अखेर तो दिवस उजाडला होता ज्या दिवशी ही महिला आता पुण्यावरून निघणार होती. ही महिला पुण्याच्या एका विभागातून त्या ठिकाणी येत होती. तिने ती बसने त्या ठिकाणी येणार नसून ती एका प्रायव्हेट गाडीने येणार होती. तिच्यासोबत तिचे घरचे, तिच्या मैत्रिणी देखील होत्या. आता ही महिला पुण्याहून थेट मंदिराकडे येणार होती. पुणे ते तुळजापूर असा तिचा प्रवास होणार होता. परंतु तिला पुढं असं काही जाणवेल की पुढं असं काहीतरी तिच्यासोबत धक्कादायक घडेल आणि तिचं नाव संपूर्ण त्या ठिकाणी गुपित ठेवण्यात येईल, तिच्या जीवाला धक्का पोहोचेल असं कधीच तिला वाटलं नव्हतं. साक्षात तिच्या पुढं असं काही दृश्य दिसेल तिने कधी विचार केला नव्हता आणि तुम्ही कधी विचार केला नसेल. आता ही मै महिला जी होती पुण्याहून तुळजापूर प्रवासाच्या मार्गी लागली होती. तिच्यासोबत तिचे कुटुंबातले लोक होते, तिच्या दोन चार मैत्रिणी देखील होत्या. एक मोठी प्रायव्हेट भाडोत्री गाडी करून ते त्या ठिकाणी निघाले होते. आता तुळजापूरच्या दिशेने निघाले. त्यानंतर ते तुळजापुरात पोहोचले. तुळजापुरात ते जसे जसे तुळजापूर जवळ येत होतं तेव्हा तुळजापूर ज्यावेळेस एंट्री करत असताना त्यांनी पाहिलं की तुळजाभवानीचं मंदिर बाहेरून अत्यंत छान दिसलं होतं. इतकं वातावरण अगदी छान दिसलं होतं, अगदी शांतता, एक प्रकारचं मोठं चैतन्य तिथं दिसलं होतं. पण जसं जसं ते मंदिराजवळ पोहोचत होते तसं तसे तो धक्कादायक प्रकार आता इथं होणार होता. अखेर तो क्षण येणार होता. त्यांनी काय केलं, त्यांनी रस्त्याला बघितलं, थोडीफार गर्दी होती, पण मंदिर अत्यंत छान होतं असं त्यांना वाटलं. मग आता हीच पुढे जी महिला होती ती आ- काहीतरी करणार होती आणि ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये हा व्हिडिओ व्हायरल होणार होता. ती म्हणाली, मी तुळजापुरात आता कधी येणार नाही असं तिने म्हटलं होतं. मग काय घडलं असेल, तिने नेमकं काय केलं असेल, तुमचा देखील विश्वास बसणार नाही. ही महिला काय, तिच्या मैत्रीण, तिचे कुटुंब सगळे बुचकळ्यात पडले जेव्हा तिने हा प्रकार केला. तिच्या ज्या मैत्रिणी आहे त्या देखील हैराण झाल्या. आता तिच्या मैत्रिणीसोबत तिचं कुटुंब आणि ती स्वतः महिला जे तुळजापुरात पोहोचले होते, त्यांनी पाहिलं त्या दिवशी प्रचंड गर्दी होती. मग त्यांनी गाडी कशी बशी पार्किंगला लावली, पार्किंगला जागा मिळाली. त्यांनी जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या साधारणपणे उजव्या साईडला त्यांनी पार्किंग केली. मंदिराचा मुख्य दरवाजा आहे तिथं उजव्या साईडला गाडी पार्किंगची सोय होती. त्यांनी तिथे गाडी पार्किंग केली आणि तिथून त्यांनी चालत गेले. त्यांनी चपला आपल्या गाडीतच ठेवल्या होत्या आणि त्यानंतर तिथून ते चालण्यासाठी प्रवास त्यांचा होणार होता. म्हणजे चालत चालत ते आपल्या मंदिरापर्यंत, मुख्य गाभाऱ्यापर्यंत जाणार होते. आता त्यांना अनुभव आला होता की आता चालता चालता त्यांना असा एक अक्षरशः अनुभव येणार होता आणि त्या अनुभवामुळे अक्षरशः या ही जी महिला आहे ती व्हायरल होणार होती. त्यांनी आता त्यांच्या मनात प्रश्न पडला होता की आता दर्शनाला भरपूर रांग असेल, आपलं आजच्या आज दर्शन झालं पाहिजे अशी त्यांच्या मनात त्या ठिकाणी श्रद्धा होती. पण आता ते चालत येत असताना तो धक्कादायक प्रकार त्यांना दिसणार होता, तो एक विशेष प्रकार दिसणार होता आणि ती महिला त्यानंतर ते करणार होती. त्यांनी काय पाहिलं, ते चालत येत होते तर त्यांनी पाहिलं ज्या परड्या असतात बघा, मी परड्या होत्या, त्या परड्यांचा अक्षरशः खच पडलेला होता. त्यांनी त्या ठिकाणी मंदिराच्या साईडला बघितलं तर त्या परड्यांचा खच पडला होता. अक्षरशः लोक ज्याला देव मानत होतात त्या परड्या एखाद्या भंगारात किंवा एखाद्या कचऱ्यात टाकल्यासारख्या घाण अवस्थेमध्ये ते पडल्या होत्या. हे दृश्य पाहून त्या कुटुंबाच्या त्या महिलेला खूप वाईट वाटलं, त्यांना खूप वाईट वाटलं. इतकं सुंदर प्राचीन मंदिर आहे, प्राचीन युगापासून हे मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराज देखील त्यांची श्रद्धा इथे होते. अशा प्रकारचं दृश्य त्यांना दिसलं, त्यांची अगदी पायाखालची जमीन सरकली. त्याच्या परड्या असतात यांचा खूप मान असतो आणि तिथे त्या कचऱ्यात फेकून दिल्या होत्या. आणि एवढंच नाही तर दुसरं पुढची हाईट म्हणजे अशी की तिथे अक्षरशः देवीचे फोटो देखील होते, तेही कचऱ्यात टाकून दिले होते. आता हे फोटो देखील इथं पाहायला मिळत होते. ती महिला आपल्या वडिलांना म्हणाली अ, की अ, बाबा, हे सर्वजण खरोखर देवाची पूजा करतात का, खरोखर मनापासून म्हणजे देवांचं यांना काही पडलंय का, का देवा फक्त हे काहीतरी खोटी अ, श्रद्धा दाखवतात, असं तिने तिच्या वडिलांना प्रश्न विचारला. ते देखील अ, त्यांनी देखील बघितलं की देवीचे फोटो असतील, परड्या असतील, त्यांचा ढीग अक्षरशः त्या कचऱ्यामध्ये पडला होता. अगदी दुरवस्थेत, दुर्गंधी अवस्थेत, त्या घाण अवस्थेमध्ये देवीच्या ज्या परड्या असतील, देवीचे जे फोटो असतील तर ते तिथे टाकले होते. आता ही अशी घटना होती की एक प्रकारे हा देवी देवतांचा अपमानच म्हणावा लागेल, कारण की त्यांना व्यवस्थित विसर्जित करणं, त्यांची विल्हेवाट लावणं त्याची एक पद्धत असते, पण तिथे ते अवलंबलं नव्हतं. तर अक्षरशः त्या गोष्टी कचऱ्यात फेकून दिल्या होत्या. तर अशा प्रकारची घटना होती. मग त्या महिलेने काय केलं, त्या महिलेने मोबाईल काढला, त्याचे काही फोटोज काढले, त्याचे काही व्हिडिओज काढले आणि ते अक्षरशः इंटरनेटवर अपलोड करून दिले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते व्हिडिओ पाहण्यात आले आणि सगळीकडून त्याच्यावर टीका करण्यात आली.
की पहा भाविक भक्त कशा पद्धतीने करतात. चक्क फोटो आणि परड्यांचे ढिगारे त्या ठिकाणी पडलेले होते. तुळजापूर मंदिरमध्ये त्या ठिकाणी ही परिस्थिती आज मितीला आहे. आता याच्यामध्ये जर चूक पाहायला गेली तर कर्मचाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कर्मचाऱ्यांपेक्षा जे भाविक येतात, भाविक भक्त येतात, तर त्यांनी आपली काळजी घेतली पाहिजे. जर या परड्या असतील, हे फोटो असतील, ते आपण व्यवस्थित याची विल्हेवाट लावली पाहिजे. याचं कसं विसर्जन करायचं असतं याची माहिती घेऊन आपण हे कुठेही कचऱ्यातनं फेकून देता अशा प्रकारे हे करायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे फोटो त्या महिलेने टाकले होते, व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओला देखील प्रचंड लोकांनी पाहिलेलं आहे, प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. तर तुमचं नेमकं काय मत आहे? देवाच्या दारी असा जो कचरा असतो, ज्यामध्ये फुलं असतील किंवा जे त्या ठिकाणी निर्माल्य असतील किंवा हे फोटोज असतील किंवा परड्या असतील, ते हे कुठेही पाहायला गेलं तर त्याचा कचरा असतो. तर याविषयी तुमचं नेमकं काय मत आहे? याच्यात चूक नेमकं कोणाची आहे? तुम्ही नेमकं कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी शेअर करा की जेणेकरून जाणारे भाविक तिथे जाऊन तिथली स्वच्छता त्यांनी राखणं हे अत्यंत गरजेचं आहे, असा संदेश या माध्यमातून आपल्याला मिळतो. धन्यवाद.